शिवछत्रपतींचा आपल्या मावळ्यांसह आग्रा ते राजगड प्रवास सुरू होता. या दरम्यान घडलेला एक प्रसंग. सकाळची वेळ, भोजन, आराम, स्नान यामुळे सर्वजण मोठे उत्साही होते. कमालीच्या वेगानं घोडे हाकत सर्वांनीच बसंतपूरची वाट धरली. पहिल्या प्रहारातच बसंतपूर शेजारच्या कुरणातून सर्व साधू वांद्रपनगरच्या दिशेनं निघाले होते. बसंतपूर ते वांद्रपनगरच्या दरम्यान उंच सकल डोंगर होते, पण बऱ्यापैकी रस्ता असल्याने पक्क्या सडकेवरून वेढा घालून जाण्यापेक्षा याच मार्गाने जाणे सर्वांनी पसंत केले. दुपारपर्यंतची वांद्रपनगरची वेश आली, पण इथंही विनाकारण थांबण्याऐवजी पुढं निघणे सर्वांनी पसंत केले. जंगलझाडीचा सारा इलाका, त्यामुळं दिशा भरकटण्याची शक्यता होती. तरीही अंदाज बांधत दिसेल त्या मार्ग विचारत सर्वजण परसदिहा गावाच्या दिशेनं निघाले. सकाळपासून घोडेस्वारी सुरू असल्यानं काही क्षण विश्रांती घेण्याच्या हिशेबाने सर्वजण परसदिहा गावाच्या अलीकडील काबुली कुरणातल्या एका तळ्यापाशी थांबले. राजे तळ्याच्या नितळ पाण्यात उतरले. त्यांनी थंडगार पाणी तोंडावर मारलं. त्यांना मोठं प्रसन्न वाटलं. चेहऱ्यावरचं पाणी पुसत त्यांनी तळ्याच्या पलीकडे पाहिलं आणि ते सावध झाले. लगबगीने ते बाहेर आले. त्यांनी इतरांनाही सावध केलं. सगळेजण एका जागी जमा झाले आणि समोर पाहू लागले. समोरून खाकी कपडे घातलेला एक गोरा पोर्तुगीज येत होता. त्याच्या हातात बंदूक होती. त्याने या सर्वांना पाहिलं आणि तो हसत हसत हात हलवत येत होता. त्याच्या चालण्यावरून, चेहऱ्यावरून तर तो हल्ला करेल असं काही वाटत नव्हता. तरीही सावधानता म्हणून प्रत्येकाने पाठीमागं सत्तूर लपून धरला होता. तळ्याच्या काठानं चालत चालत तो पोर्तुगीज महाराजांसमोर आला आणि सर्वांसमोर झुकत नमस्कार करत म्हणाला, हर हर महादेव, आम्हाला आशीर्वाद द्या. विचित्र आवाजातलं त्याचं ते बोलणं ऐकून सर्वांनाच थोडं हसू आलं. तसा तोही हसला आणि म्हणाला, तुम्ही सर्वजण साधू दिसता, वारीतले साधू, ब्रह्म ब्रह्म भोले. महाराजांनी होकार दिला आणि म्हणाले, होय, आम्ही साधूच आहोत. प्रदेश भ्रमण करतो आहोत. वाराणसीवरून आलो आहोत. त्र्यंबकेश्वरला चाललो आहोत. तसा तो डोळे मोठे करत म्हणाला, Wow, Trimbakeshwar! I went to Trimbakeshwar. There is a great and beautiful temple. Portuguese असं म्हणताच त्यांनी निराजीकडे पाहिलं. तसे निराजी म्हणाले, तुम्ही शिवाजी महाराजांना ओळखता का? आम्ही त्र्यंबकेश्वरचं दर्शन घेतल्यानंतर शिवाजी महाराजांना भेटण्यासाठी जाणार होतो. कुठं भेटू शकतात ते? नकारार्थी मान डुलवत त्यानं झाडावरचा एक पेरू तोडला आणि तळ्यातल्या पाण्यात धुवत म्हणाला, No, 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 Shivaji Maharaj is not there right now. त्यांच्या मदर तिथे भेटू शकतात, जिजामाता. आऊसाहेबांचं नाव निघताच महाराजांच्या काळजावरून जणू मोरपीसच फिरल्या गेलं. मंद श्वास घेत त्यांनी स्मित करत पोर्तुगीजाला विचारलं, तुम्ही भेटला आहात का आमच्या आऊसाहेबांना?
प्रश्नार्थक चेहरा करत तो पोर्तुगीज महाराजांकडे पाहू लागला. तसे निराजी सावरत म्हणाले, म्हणजे तुम्ही भेटला आहात का मासाहेब जिजाऊंना? No no no, Shivaji Maharaj आग्र्यात गेल्यामुळं सध्या त्या खूप बिझी असतात. संपूर्ण राज्यकारभार त्याच पाहतात. एका गोऱ्या पोर्तुगीजाला एवढी सारी माहिती कशी, असा प्रश्न सर्वांनाच पडला आणि सर्वांचाच संशय बळावला. तसे राजे म्हणाले, तुम्हाला तर स्वराज्याची सारी माहिती आहे, एवढी सारी माहिती कशी तुम्हाला? तशी त्यानं खांद्यावरची बंदूक खाली ठेवली आणि विजार वर करत पाण्यात उतरला. हातपाय धुतले आणि पुन्हा पाण्याबाहेर आला आणि म्हणाला, I am tourist, म्हणजे वेगवेगळे प्रदेश फिरतो. I am taking information there and writing book on it. असं म्हणत त्यानं पिशवीतलं एक कापड काढलं आणि हातपाय पुसू लागला. महाराजांनी सर्वांना निश्चिंत राहायला सांगितलं. तसे राजे हे निश्चिंत झाले आणि त्याला म्हणाले, पण आम्ही ऐकलं आहे की शिवाजी आग्र्यातून निसटला आहे. मला नाही वाटत तो तुम्हाला तिकडे भेटेल म्हणून. तुम्हाला स्वराज्यात नाही समजलं का शिवाजी आग्र्यात निसटल्याचं? प्रश्नार्थक चेहरा करत त्यानं पिशवीतली टोपी काढून डोक्यात घातली आणि नकारार्थी मान डुलवत म्हणाला, the people there are knowing but I don't know. राजे होकार देत म्हणाला, तुमचं नाव काय? I am Vilex Dryler. Do you like eat a fish? Vilex असं म्हणता सर्वांच्या डोक्यावरचा ताण क्षणात हलका झाला. त्याचं मनमोकळेपणानं बोलणं सर्वांनाच भावलं. म्हणजे महाराजांशिवाय त्याची भाषा कोणीच समजत नव्हतं, पण भाव मात्र लक्षात येत होते. राघोजी, माणकोजी आणि विलेक्स पाण्यात उतरले. विलेक्स त्यांना मासे पकडण्याच्या वेगवेगळ्या पद्धती शिकू लागला. राघोजी, माणकोजी हसत होते. विलेक्सही हसत होता. पाण्याशेजारच्या पेरूच्या झाडाखाली बसून राजे तो आनंद निहाळत होते. ते पाहताना त्यांना लहानपणीचे दिवस आठवत होते. मंदगोड स्मित त्यांच्या चेहऱ्यावर तरळत होतं. थोड्या वेळाने तळ्याशेजारी शेकोटी चेतवण्यात आली. अगदी लहानपणापासूनची मैत्री असल्यासारखा विलेक्स सर्वांशी बोलू लागला. त्याच्या पिशवीत लोखंडी तारा होत्या. तारांमध्ये मासे अडकवत त्याने ते शेकोटीवर रचले. तेल, मीठ, लिंबू असं बरंच काही मसालेही त्याच्या पिशवीत होते. काही वेळात त्याने खमंग मासे भाजले आणि सर्वांसमोर ठेवले. अप्रतिम चवीचे मासे खाण्याचा आनंद घेत सर्वजण गप्पा मारू लागले. महाराज विलेक्सला त्याचा प्रदेश, तिथली माणसे, त्यांच्या चालीरीती, संस्कृती, तिथले व्यवहार, चलन, व्यापार असे शेकडो प्रश्न विचारत होते आणि विलेक्स भरभरून बोलत होता. संध्याकाळ झाली आणि मिठी मारत विलेक्सने सर्वांचा निरोप घेतला. तो त्याच्या मार्गाने गेला आणि साधू आपल्या मार्गाने निघाले. का कुणास ठाऊक, पण विलेक्सच्या विरहाने प्रत्येकजण भावूक झाला होता. निर्मळ, निर्विकार, निस्वार्थी विलेक्स थंड हवेच्या झोतासारखा आला आणि सर्वांचं मन प्रफुल्लित करून गेला.